अशोक सराफ आणि ऋतुजा बागवे यांना संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार जाहीर होतोय, शुभेच्छांचा वर्षाव. संगीत नाटक अकादमीतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाच्या पुरस्कार विजेत्यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. संगीत नाटक अकादमीतर्फे नृत्य, नाट्य आणि संगीत क्षेत्रात अमूल्य योगदान देणाऱ्या कलाकारांचा गौरव करण्यात येतो. यंदा संगीत नाटक अकादमीतर्फे विविध क्षेत्रातील 92 कलाकारांच्या नावाची पुरस्कारासाठी घोषणा करण्यात आलेली आहे. या पुरस्कार विजेत्यांच्या यादीमध्ये मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते अशोक सराफ, अभिनेत्री ऋतुजा बागवे यांच्या नावाचा समावेश आहे. केंद्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत कार्यरत संगीत नाटक अकादमी दरवर्षी संगीत, नृत्य, नाट्य आणि लोककला क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान देणाऱ्या कलाकारांना सन्मानित करते. संगीत नाटक अकादमीतर्फे कलाकारांना पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. मंगळवारी रात्री उशिरा पुरस्कार विजेत्यांची यादी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये महाराष्ट्रातील अनेक कलाकारांच्या नावाचा समावेश आहे. मराठी सिनेसृष्टीचे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या या आनंदामध्ये आता आणखीन भर पडलेली आहे. अशोक सराफ यांना आता संगीत नाटक अकादमी पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. अशोक सराफ यांच्यासोबत अभिनेत्री ऋतुजा बागवेला अभिनयासाठी संगीत नाटक अकादमी पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. ऋतुजानं संगीत नाटक अकादमी पुरस्कार जाहीर झाल्यानंतर एक खास पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत ही माहिती दिली. सध्या या दोघांवर देखील शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.